लक्ष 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 लक्ष.
नाशिकरोड पोलिस ठाणे हद्दीतील गोरेवाडी परिसरात युवकाचा खून झाल्याने एकच खळबळ उडाली. गोरेवाडी परिसरात दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कृष्णा दीपक ठाकूर या युवकाचा खून करण्यात आला. रात्रीच्या सुमारास मित्रांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. रात्रीच्या वेळेस जुन्या भांडणाची खुरापत काढून युवकांनी कृष्णा ठाकूर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. खुनाच्या घटनेने नाशिक रोड परिसर हादरला असून युवकांमध्ये किरकोळ कारणावरून होणारे वादातून कोयते हल्ले, मारामाऱ्या, जीवघेणे हल्ले असे प्रकार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड येथील गोरेवाडीत राहणाऱ्या संतोष जाधव याच्या घराच्या मागे जाधववाडी या ठिकाणी मोईन शेख याने मागील भांडणाची खुरापत काढून त्याच्याकडे असलेले धारदार शस्त्र कृष्णाच्या पाठीमागे खुपसून तसेच त्याच्यासोबत असलेल्या चिराग उर्फ मोगिली बारसे यांनी त्याच्याकडील कोयत्याने कृष्णाच्या पाठीवर वार केले व प्रकाश उर्फ आशू बारसे यांनी देखील मोईनकडे असलेल्या धारदार शस्त्र कृष्णाच्या पाठीमागे खुपसले व यश बारसे यांनी कृष्णाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सर्वांनी मिळून ठार मारले. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत रात्रीच संशयित मोईन शेख उपनगर नाशिक, चिराग उर्फ मोगली बारसे, यश बारसे, प्रकाश उर्फ आशू बारसे या चार संशयितांना ताब्यात घेतलं. ज्योती मनोज आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे हे करत आहेत.